लखमापूर प्रतिनिधी. दिंडोरी तालुक्यातील लखमापूर गावी शुक्रवारी मध्यरात्री दोन बिबट्यांनी पोल्ट्री फार्मचे छतावर चढून सिमेंट पत्रे तोडून आत प्रवेश केला. शेतावरील मोगल वस्तीवर भरत दौलत मोगल यांच्या मालकीच्या पोल्ट्री फार्म अगदी घराजवळच असल्याने पत्रे तुटल्याचा आवाज झाल्याने सगळेजण बाहेर येऊन बघताना सगळ्यांना समोरील दृश्य बघून हादराच बसला. एक नव्हे तर चक्क दोन बिबटे पोल्ट्रीत घुसून बसल्याचे आढळून आले. त्यांनी त्वरित वणी वनविभागास कळवले. त्यानुसार वनविभागाची टीम, फॉरेस्ट कर्मचारी एस एस कांबडी वनरक्षक फोपशी आणि ज्ञानेश्वर वाघ वनरक्षक वरखेडा, हेमराज महाले वनचालक बापू शिरसाट हे घटनास्थळी हजर झाले. त्यांनी ताबडतोब नाशिक येथे रेस्क्यू फोर्सला दूरध्वनीवरून माहिती देत कळवले. त्यानुसार रेस्क्यू टीम प्रमुख नाशिक वैभव महाले आणि त्याचे सहकारी तेही तातडीने घटनास्थळाकडे रवाना झाले. तोपर्यंत आजूबाजूला असलेले वस्तीवरील परिवार यांनी तिथेच रात्रभर थांबून पहाटे चार वाजेदरम्यान एका बिबट्याने परिस्थितीचा अंदाज घेत पोल्ट्रीच्या भिंतीवरून पत्र्यावर चढून पळून जाण्यात यशस्वी झाला. राहिला दुसरा तर तोही स्वैरवैर अवस्थेत तिथेच फिरत होता. फक्त रेस्क्यू फोर्स येण्याची वाट बघत होते आणि फक्त दहा मिनिटाचा अवधी रेस्क्यू फोर्स तिथे पोहोचण्याआधी दुसरा बिबट्या पसार होण्यात यशस्वी झाला. तिथे जमलेले वनविभाग टीमसहित इतर जमलेले नागरिकांना अवाक नजरेनं बघण्याव्यतिरिक्त काहीच पर्याय उरला नाही. रेस्क्यू फोर्सला एवढ्या दुरून येत रिकाम्या हाताने परतावं लागलं. जर त्या दोन्ही बिबट्यांना पकडलं असतं तर वस्तीवरील राहणाऱ्या नागरिकांची भीती दूर झाली असती, परंतु अजून त्यांची चिंता वाढलेली असून वनविभागाने त्वरित पिंजरे लावून बिबट्यांना जेरबंद करावे अशी मागणी करण्यात येत आहे. सर्वत्र भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. वनविभागाचे वनरक्षक एस एस कांबडी यांनी सांगितलं की लवकरच आम्ही या ठिकाणी पिंजरे लावणार असल्याचं त्यांनी म्हटलंय आणि या संपूर्ण घटनेची माहिती श्रावण मोगल यांनी दिलेली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.